दिल्लीतल्या लाल किल्ल्याजवळ कारमध्ये मोठा स्फोट. स्फोटात नऊ जणांचा मृत्यू झाल्याची माहिती. दिल्लीतल्या स्फोटानंतर मुंबईमध्ये हाय अलर्ट जारी. रोजसारखीच वर्दळ सुरू असताना लाल किल्ल्याजवळ एका कारमध्ये भीषण स्फोट झाला. धडाम आवाज झाला आणि अगदी काही क्षणात स्फोट झालेल्या कारच्या अक्षरशः चिंधड्या उडाल्या. लाल किल्ल्याजवळ असलेल्या मेट्रो स्टेशनच्या गेटजवळ हा स्फोट झालाय. या घटनेत आतापर्यंत आठ ते नऊ जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आलेली आहे. तसंच अनेक जण गंभीर जखमी आहेत. दिल्लीतल्या या स्फोटानंतर आता यंत्रणा अलर्ट झाल्या असून मुंबईसाठीही हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. दिल्लीतला अत्यंत महत्त्वाचा भाग असलेल्या लाल किल्ल्याजवळ संध्याकाळी पावणे सात ते सात वाजेदरम्यान हा स्फोट झाल्याची माहिती समोर आली आहे. लाल किल्ला मेट्रो स्टेशन खाली झालेल्या या स्फोटाचा आवाज लोकांना दूर दूरपर्यंत ऐकू गेलाय. एका कारमध्ये झालेल्या स्फोटानंतर आजूबाजूच्या अनेक गाड्यांनी सुद्धा पेट घेतला. या घटनेत काही जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर अनेक जण गंभीर जखमी सुद्धा झालेत. घटनेची माहिती मिळाल्यानंतर दिल्लीतल्या सगळ्या यंत्रणा खडबडून जागी झाल्यात. काही मिनिटातच रुग्णवाहिका, फायर ब्रिगेड आणि सर्व यंत्रणा घटनास्थळी दाखल झाल्या. दिल्ली पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसह केंद्रीय सुरक्षा यंत्रणांचे अधिकारी आणि जवानही घटनास्थळी पाहणी करतायत. एकूणच या घटनेनंतर स्थानिक नागरिकांमध्ये सुद्धा भीतीचं वातावरण निर्माण झालेलं दिसतंय. दूरपर्यंत या स्फोटाचा आवाज आला. आम्ही आतापर्यंत कधीच एवढा मोठा स्फोट ऐकला नव्हता. काही क्षण आम्हाला वाटलं की आता आमचाही यात मृत्यू झालाय, असं काही प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय.
सर आपका?
मेरा नाम है वलीउर रहमान.
आ, जिस वक्त ये आवाज आई क्या हुआ?
जिस टाइम आवाज़ आई, धमाका हुआ, तो मैं दुकान पे बैठा था। पीछे मेरी दुकान है, यहीं पे दुकान है, यहीं पे। तो मैं चेयर पे बैठा हुआ था। एकदम से अचानक इतनी तेज धमाका हुआ कि मेरे लाइफ में इतनी तेज मैंने अपनी आवाज़ के भी नहीं सुना। धमाके के दहल पे मैं तीन बार गिरा हूँ, उठा हूँ फिर गिरा हूँ, होता ऐसे धरती फटने वाला है, इतनी तेज धमाका हुई है। ठीक है, तो मैं दुकान छोड़ करके एकदम से भागा। मेरे साथ भी बहुत सारी पब्लिक भागी, एक पे एक पब्लिक गिर रही थी। उस टाइम ऐसा लग रहा था कि हम कुछ पल में और दूसरा धमाका हुआ था हम मरने वाले हैं। ऐसा लग रहा कि हमें बचने का चांस, ऐसा लग रहा कि मौत को मुंह से देख रहे हैं, इस तरह से नजारा था। तो मैं भाग करके साइकिल मार्केट में गया, वहाँ जा करके मैं एक कोल्ड ड्रिंक लिया। दो बंदे को ने मेरे पे अच्छे से काबू किया, मेरे को समझाया कि कुछ नहीं हो, हो जाता तो फिर मेरे को रिलैक्स मिला। फिर मैं दोबारा आया दुकान पे, चाबी लेकर के। ये चाबी दुकान की, मैं चाबी दुकान बंद करके फिर अब घर जा रहा हूँ मैं।
या घटनेनंतर काही दृश्य समोर आलेत. यामध्ये कारच्या आणि लोकांच्या अवयवांच्या अक्षरशः चिंधड्या उडालेल्या दिसतायत. दूरपर्यंत या स्फोटाचा हादरा बसल्यानं लोकांमध्येही सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालंय. एकूणच दिल्लीतल्या या घटनेनंतर आता देशभरातल्या संवेदनशील शहरांमध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्याच पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये सुद्धा अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. एकूणच दिल्लीतल्या या घटनेबद्दल आता सुरक्षा यंत्रणांच्या तपासात नेमकी काय माहिती समोर येते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आज दिवसभर देशभरात काही ठिकाणी केंद्रीय यंत्रणांकडून कारवाया करण्यात आल्या. त्यामुळे आजच्या या स्फोटाचा दहशतवाद्यांशी काही संबंध आहे का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Lokmat.